आर्थिक राजधानीनंतर जाऊयात सांस्कृतिक राजधानी पुण्यामध्ये. नोटाबंदीच्या महिनापूर्तीनंतर पुण्याची परिस्थिती काय आहे सांगतोय मंदार गोंजारी.
आपण पुण्यातील डेक्कन परिसरातील या ICICI बँकेच्या ATM सेंटरमध्ये आहोत. भलं मोठं ATM centre आहे. जवळपास 11 ते 12 ATM machines इथं आपण बघू शकतो की या ATM केंद्राचा वापर पुण्यामध्ये ICICI बँकेकडून त्यांच्या ग्राहकांना सर्वात मोठे ATM केंद्र आहे असं सांगण्यासाठी केला जातो. परंतु बघतोय आपण की या सगळ्या मशीन्स बंद आहेत आणि इथं सुरक्षा कर्मचाऱ्याव्यतिरिक्त कोणीही नाही. हा आहे या महिनाभरातला नोटाबंदीचा परिणाम.
ATM 99% बंद आहे पुणे शहरातले. असे कुठले ATM नाही आणि एका ठिकाणी आले तर कमी कमी इथनं तिथपर्यंत लाईन असते, तोपर्यंत नंबर येईपर्यंत पैसे संपतात.
बँकेतले जे मूळचे खातेदार आहेत ना, त्यांना विड्रॉल करायला बऱ्याच वेळा त्यांना संधीच मिळत नाही, कारण बाकीचे लोकच तिथं लाईन लावून असतात. त्यामुळे मूळ खातेदार मागे पडतात आणि बाकी दुसरे लोक एक्सचेंजला तर बऱ्याच वेळा लोकांनी हेच बघितलं.
गेल्या महिनाभरामध्ये चित्र हे आहे की आता ही ATM centres ही बहुतेक वेळा बंदच राहत आहेत. कॅमेरामॅन अमोल गावाळे सह मंदार गोंजारी, ABP माझा, पुणे.